ग्रामपंचायत स्तरावरील संपूर्ण कामे ठप्प पडलेली आहेत. ग्रामपंचायतीकडे बांधकाम विभागाने तयार करून दिलेले अंदाजपत्रके तयार आहेत, मात्र रेती अभावी ग्रामपंचायती विकास कार्य करू शकत नाही, ही वास्तविकता आहे. मे महिना सुरू झाला आहे. पुढील जून महिन्यात पावसाळ्याला सुरुवात होणार आहे, तेव्हा विकास कामे करायची कशी असा प्रश्न ग्रामपंचायत प्रशासनापुढे पडलेला आहे. सदर समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन आज सावली तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नितीन गोहणे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने तहसीलदार सावली मार्फत प्रशासनास रेती उपलब्ध करून देण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर योजनांच्या माध्यमातून सावली शहरात आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात घरकुल बांधकामे मंजूर झालेली आहे. मात्र रेती अभावी सामान्य नागरिकांची घरे अर्धवट आहे. काही घरकुलांचे कामे ठप्प पडलेली आहे. घरकुल धारकांना पाच ब्रास रेती मोफत देण्यात येईल अशी शासनाची भूमिका आहे आणि तसा शासन परिपत्रक देखील आहे. मात्र मे महिना अर्धा अधिक संपत जात असताना नागरिकांच्या मोफत वाळूच्या शासनाच्या परिपत्रकाचा कोणताही फायदा झालेला नाही. शासनाच्या दत्त दिरंगाईच्या धोरणामुळे सामान्य माणसाचे प्रचंड नुकसान होत आहे. या नुकसानीला जबाबदार कोण असा प्रश्न जनता विचारत आहे. येत्या आठ मे पर्यंत आपण नागरिकांना रेतीची उपलब्धता त्वरित करून द्यावी, अन्यथा सावली तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसील प्रशासनासमोर आमरण उपोषण करू असे निवेदनाद्वारे प्रशासनास म्हटले आहे. निवेदन देताना सरपंच संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम चुधरी, ग्राम काँग्रेस कमिटी लोंढोलीचे अध्यक्ष दिलीप लटारे, नगरसेवक प्रीतम गेडाम, हरांबाचे उपसरपंच प्रवीण संतोषवार, हिरापूरचे उपसरपंच शरद कन्नाके आदी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.